वसमत तलाठी हत्या प्रकरणी भुसावळ येथे तलाठ्यांचे काम बंद आंदोलन. हिंगोली खान्देश लाईव्ह न्यूज प्रतिनिधी. जिल्ह्यातील वसमत येथील संतोष पवार नामक तलाठी यांच्या हत्या प्रकरणी भुसावळ तलाठी संघाने आज काम बंद आंदोलन पुकारले होते. याबाबत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी निवेदनात म्हटले आहे की दिवसेंदिवस तलाठी व सर्कल यांच्यावरती गुंडांचा दबाव वाढत असून वाळू तस्करी व इतर गुंड तलाठ्यांवर मारहाण व शिवीगाळ या घटनांमध्ये वाढ होत यावर सरकारने ताबडतोब कायदेशीर कारवाई करावी. संतोष पवार यांना केवळ संशयाच्या आधारे दुसऱ्यांच्या नावावर जमीन करून देईल या संशयाने घरात घुसून भरदिवसा हत्या केली आहे. यासाठी एक दिवसाचे तलाठी संघाने काम बंद ठेवले आहे. भुसावळ तलाठी संघटना तालुका अध्यक्ष पवन नवगाडे, उपाध्यक्ष श्रीमती विशाखा मून, तालुका सचिव मिलिंद तायडे, एफ एस खान, प्रवीण पाटील, मोनिका बडगुजर, नितीन केरे, बाळासाहेब गायकवाड, रोशन कापसे, सुनीता वळवी, दामिनी महाजन, नीता जायले, सोनाली कोळी, रेणुका पाटील व तलाठी व मंडळ अधिकारी उपस्थित होते.